गेल्या अनेक दिवसांपासून सिन्नर ते औंढेवाडी ही बस सेवा सिन्नर आगारातून सुरू आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या बस सेवेचा त्रास म्हणा अथवा नियोजनाचा अभाव म्हणा यामुळे धोंडबार व औंढेवाडी येथील शालेय विद्यार्थी अथवा नागरिक यांना होत आहे. त्यामुळे येथील नागरिक व विद्यार्थी यांनी आपली समस्या अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तथा सह्याद्रीचे आदिवासी समाज उन्नती महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जनार्दन कुंदे व सामाजिक कार्यकर्ते नवनाथ कुंदे यांच्याकडे मांडताच त्यांनी तात्काळ सिन्नर आगार गाठून सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी विद्यार्थ्यांना धोंडबार ते औंढेवाडी बस सेवा विस्कळीत झाल्यास 5 किलोमीटर अंतर त्यांना पायी आणि उन्हात जावे लागते. सिन्नर ते औंढेवाडी बसमध्ये 7 गावांचा समावेश असल्याने शेवटचा स्टॉप औंढेवाडी धोंडबारमधील प्रवासी यांना बसमध्ये बसणे शक्य होत नाही. त्यामुळे मधील 7 गावांकरता सिन्नर ते कोनांबे बस 15 मिनिट अगोदर सोडावे, जेणेकरून सिन्नर औंढेवाडी बसला प्रमाणापेक्षा जास्त गर्दी होणार नाही. त्याचप्रमाणे मध्यंतरी सिन्नर औंढेवाडी बस सेवा विस्कळीत झाल्याने पर्यायी व्यवस्था नव्हती, म्हणून प्रवाशाचे अतोनात हाल झाले होते. म्हणूनच अशावेळी तात्काळ दुसऱ्या बसची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशा मागणीचे निवेदन सह्याद्रीचे आदिवासी समाज उन्नती महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जनार्दन कुंदे, सह्याद्री आदिवासी समाज उन्नती महाराष्ट्र राज्याचे सिन्नर तालुका अध्यक्ष अजय कडाळे, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ कुंदे, औंढेवाडीचे पोलीस पाटील नानासाहेब कुंदे यांसह विद्यार्थी व ग्रामस्थांनी आगार प्रमुखास निवेदनाद्वारे मागणी केली आहे. याप्रसंगी प्रवाशी व धोंडबार औंढेवाडी येथील ग्रामस्थ उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सचिन सोनावणे.
माननीय बस व्यवस्थापक सिन्नर बस डेपो सर, आपणास विनंती करतो आणि कित्येक दिवसापासून आमचा समाज त्रासलेला आहे, इथं बसलेला आहे, उपाशी तापाशी येतो, विद्यार्थ्यांची समस्या आहे. इथं काय होतं, बस तुम्ही वेळेवर पाठवता, खूप आहे औंढेवाडीला बस तासाला पण आहे, आम्ही मान्य करतोय, परंतु काय होतं, येत्या सिन्नर ते औंढेवाडी दरम्यान कमीत कमी कोनांब्यापर्यंत 7 गाव आपल्याकडे येत आहे आणि त्याच्यामध्ये धोंडबार औंढेवाडी हे लोक गाडीत बसल्याच्या बाजूला राहत आहे. विषय काय होतो, तुम्ही वेळेवर गाडी लावती नाहीये. कमीत कमी 15 मिनिटं जर कोनांबा गाडी अगोदर लावली तर कोनांब्याचे बरेचसे ग्रामस्थ, तरुण, हे कॉलेजचे मुलं सर्व त्या बसने निघून जात आहे. परंतु हा विषय काय होतो, तुम्ही गाडी नंतर लावता कोनांब्याचे, राहत्या धोंडबार औंढेवाडीचे माणसं ते बसताना शेवट ते बसता किंवा न बसताय ते उपाशी तापाशी असतात, त्यांच्या मागं प्रपंच असतो, त्यांना घरी जाऊन काहीतरी कामधंदा करावा लागतो, त्याच्यामुळं ते इथंच बसताय का, तर ते आमचं भोळा भाळा समाज आहे आणि त्यात प्लस का ते जास्त कुणाला बोलती नाही, काय नाही, दमदाटी करत नाही, काय नाही, बसमध्ये घुसण्याचा प्रयत्न जास्त करत नाही, त्याच्यामुळे त्यांना जेवढं वेळ होईल, जेवढं शक्य होईल तेवढं ते बसून राहतात. परंतु विषय असा होतो गांभीर्याचं की आज ते बोलत नाही बसत नाही, हे तुम्ही त्याची जाब घ्यावा, दखल घ्यावा, त्याच्यावर त्यांना काहीतरी बसचा निष्कर्ष काढावा. आणि हा एकदाचा विषय नाही, अनेकदा घडतोय. कधी कधी आमचे मुलं धोंडबारपासनं औंढेवाडी आहे 5 किलोमीटर व सर, आता सुट्ट्या लागलेल्या आहे मुलांना, परंतु विषय असा होतो का धोंडबारपासनं जर बस कधी फेल झाली, तुम्ही कोण आंबा बस धोंडबारला लय सेवेमध्ये कॉन्टॅक्ट करून वाहक असेल चालक असेल यांना संपर्क साधून बस पुढं साधली पाहिजे, किंवा त्यांनी तुम्हाला संपर्क इथं व्यवस्थापक समितीला केलं पाहिजे की सर आमची बस फेल झाली आहे, पुढं विद्यार्थी आहेत त्यांना 5 किलोमीटर पुढे जायचं आहे घेऊन आणि आमच्या जी शक्य नाही होत, तिथं तुम्ही दुसरी बस ताबडतोब पाठवली पाहिजे. छोटे छोटे मुलं आहे आमचे बांधव आहे, त्यांना कधी चप्पल नसती कधी काय नसती, अशात ह्या उन्हाच्या भरामध्ये त्यांना पाय जाळत धोंडबार ते औंढेवाडीपर्यंत पाय पाय जावं लागतं. हा कॉलेजचे पोरं असो, धोंडबार ते औंढेवाडीपर्यंतचे विद्यार्थी असो, त्यांना या गोष्टीला सामोरे जावं लागतोय. याच्यावर प्रशासनानं दखल घ्यावा, नाही तर औंढेवाडी बस आहे ना बंद केली तरी आम्हाला हरकत नाही सर. का आम्ही एवढं जिव्हाळा का बोलतो, हे लोक इथं बसलेले आहेत बस स्टॉपला, औंढेवाडी बसचे टायमिंग बघते आहे, बस लागली तरी ते बाकीचे खाली राहून जातात. हे आम्ही काय कोणाचा ठेका घेतलेला नाही, आम्ही काय कोणी फुकट येते नाहीत. हे तुम्ही याची दखल घ्यायची सर, लक्षात घ्या. नाही तर काला तर औंढेवाडी बस डायरेक्ट बंद करून टाकायची. तुम्ही कोण आंबा व्हा, तुम्ही कुठले व्हा, आम्हाला संबंध नाही.
बस व्यवस्थापक यांना पण विनंती आहे का कोरोनाच्या काळापासून बसचं सगळं वेळापत्रकच सिन्नर तालुक्याचं बिघडलेलं आहे. तरी ज्या ज्या ठिकाणी समजा पहिल्या जनता गाड्या चालू होत्या त्या परत एकदा चालू कराव्या आणि सर्वसामान्य गोरगरिबांना STचा प्रवास हा सुकर आणि सुखद व्हावा अशी आमची इच्छा आहे.
गावचे पोलीस पाटील म्हणून मी विनंती करीतो की आमच्या गावामध्ये वेळेवर बस सोडावी ही नम्र विनंती.
2 वाजेपासून इथे बसलेलो आहे, आम्हाला बस नाही आहे आणि हा मग कायमच आहे आम्हाला बसचा. कधी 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 लेट होत्या, कधी बसच भेटती नाही. आमच्या औंढेवाडी धोंडबार कायमच बस नाही राहते आम्हाला. वेळावरती एकतरी पाठवली तरी जाऊ शकते, पण बसच भेटती नाही. तर आम्हाला येळावरती आता 2 वाजेपासून इथं बसलेलं आहे, तर बसच नाही आहे. तर तुम्ही बसचं हे घ्यावा आणि आम्हाला बस पाठवावा वेळोवेळी. आमचे मुलं पण शाळेचे सोनांबा कोनांबा कायमच मागं राहत आहे, तिथून ते का पाय पाय येणार आहे का? पण आम्हाला आमच्या मुलांना पण हा कायमच हे का बसच नाही राहते. तर तुम्ही बस वेळेवरती आम्हाला पाठवावा एवढीच आमची विनंती आहे.